सगळे जर तांडे उभे राहिले ना, कारण आम्हाला शिकवायची गरज नसते. ऊस कसा साळतात ते आम्हाला माहिती आहे आणि कसं मोळीनं बांधून गाडीत घालायचं असतं ते आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं आमच्या तंड्याकडे कोणी वा- वाकडी नजर करू नका. आरक्षण आम्ही घेणार. आम्ही एस टीचंच आरक्षण आमचं आहे. आमच्या नादी कोणी लागू नये. गॅझेटर त्यांना लागू आहे तर गॅझेटर आम्हाला लागू आहे. वहां पे हमारे नाईक साहब के स्मृति स्थल जाके सैल्यूट करेंगे और फिर वहां बोलेंगे कि सारे बंजारों को हम कुछ ऐलान करने वाले हैं, कल का इंतजार ही सब खबरें निकालोगे. थोड़ा थोड़ा देखो, थोड़ा इंतजार तो करो.
Audio Jungle. Audio Jungle. Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील अण्णाभाऊ साठे चौक परिसर तसेच या ठिकाणी वसंतराव नुक पुतळा परिसरामध्ये ॲडव्होकेट मुनिरत्न सदावर्ते यांनी आज दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी जिंतूर शहरात आगमन केलेलं आहे. या ठिकाणी दोन महापुरुषाचा नुसता त्यांनी अभिवादन केलेलं आहे आणि स्वागत हॉटेलमध्ये ते जाणार आहे. मुनिरत्न सदावर्ते आलेले, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर आज या ठिकाणी धावती भेट देण्याचे कारण काय?
हे पहा, माझ्या इथून जवळ असलेला एक तांडा आहे. त्या तांड्याला जाऊन जो युवकांनी उपोषण केलं होतं, अनुसूचित जमातीमध्ये बंजारा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली, त्यांचा सत्कार सन्मान केला, तांड्यामधले प्रश्नांची चर्चा केली. जिंतूरमध्ये जे ॲडव्होकेट लोकांचा वकील संघ असतो त्या संघाच्या वतीनं चर्चेसाठी थांबवण्यात आलं, त्यांनी स्वागत केलं. आणि माझं हे म्हणणं आहे की जेव्हा वकील संघ उभा राहतो, चर्चा करतो, समजून घेतो, कायदा समजून घेतो, तेव्हा मला असं वाटतं की आमची भूमिका किती योग्य आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही.
तुमच्या तुम्ही कोणत्या दृष्टीने बघतात यांच्या?
नाही बघा, मुद्दा असा आहे की ज्यांचे हक्क आहेत त्यांचे हक्क त्यांना मिळाले पाहिजे, परंतु हक्क नसताना हक्क निर्माण करून आमच्या आज जे काही ओबीसी असेल, आमचे भटके असतील, आमची जी काही आज परिस्थिती संविधानामुळं सुधारत चालली आहे तीच कुठेतरी आमचे हक्कच बाजूला काढून घ्यायचे. उद्या जिल्हा परिषदेला कोण दिसेल? आमचा भटका दिसेल का? आमचा ओबीसी दिसेल का? त्याच्यामुळं व्यवस्था जरी काही असली तरी हक्क आपले कायम राहिले पाहिजेत, संविधानिक हक्क कायम राहिले पाहिजेत, राजकीय हक्क कायम राहिले पाहिजेत. ह्याच्यासाठी ही लढाई लढणं महत्वाचं आहे. आणि ह्या लढाईमध्ये माननीय भुजबळ साहेब आहेत, माननीय बावनकुळे साहेब आहेत, माननीय म्हणजे आपले पडळकर जे आहेत, हक्के आहेत, हे सगळी मंडळी लढत आहेत. मी संविधानाचा अभ्यासक या नात्यानं माझे एक कर्तव्य आहे, माझी एक जिम्मेदारी आहे. मग तो कुडमुड्या जोशी ब्राह्मण जरी असतील किंवा मग शेवटचा आदिवासी माणूस असेल किंवा मग तो बंजारा माणूस म्हणजे एस टीचं आरक्षण मागत असेल, त्या सर्वांसाठी आमची भूमिका जी आहे संविधानिक असली पाहिजे आणि ते कर्तव्य आम्ही पार पाडत आहोत. क्वचित कमी वेळेस आम्ही बाहेर येतो कारण म्हणजे कामाच्या व्यापामुळं, परंतु एखादी व्यक्ती जरांगेसारखी समोर येऊन अशा प्रकारे महाराष्ट्राला वेठीस धरू शकत नाही. आज एवढे हल्ले होणं म्हणजे मी संभाजीनगर व छत्रपती संभाजीनगरच्या त्या याच्यावरून म्हणजे समृद्धीवरून उतरून इथे येईपर्यंत पाच वेळेस हल्ले होणं हे काही चांगलं लक्षण नाही आणि हे व्यवस्थेच्या चष्म्यातून ही गोष्ट अत्यंत वाईट वेदनादायी.
सर, या ठिकाणी हैदराबाद गॅजेटच्या आधारे महाराष्ट्र सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि त्याच मुद्द्यावर आता इतर जाती देखील उठून आले. यामध्ये अनेक लोक आता आरक्षण मागत आहेत.
त्या गॅझेटच्या आधारे मराठा भावांना कुणबी ठरवताच येत नाही, कारण कोणते कुणबी मागास आहेत हे तर समजून घ्या. तिरे कुणबी, खेडुले कुणबी, बावने कुणबी हे मागास कुणबी आहेत. माझे मराठा भाऊ मागास नाहीत, माझे मराठा भाऊ मागास नाहीत. शहाण्णव कुळी आहेत माझे मराठा भाऊ. हे जरंग्या काहीतरी आपलं बनवा बनवी करत राहतो.
सर, तुम्ही असे म्हणता पण महाराष्ट्र सरकार त्यांना आता सध्या कुणबीचे प्रमाणपत्र देत आहे ना?
दिले असते तर जरंग्याची तिळपापड झाली असती का? तुम्ही बघा, आगे आगे देखो होता है क्या.
तर सध्या प्रत्येक जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय
एकही प्रमाणपत्र टिकणार नाही, एकही प्रमाणपत्र टिकणार नाही.
आता धनगर समाजाचं फार दिवसापासून आरक्षण एस टी मध्ये आरक्षण देण्यात आलं, परंतु केंद्र किंवा राज्य सरकारने आतापर्यंत त्या मागणी मान्य केल्या नाही.
आतापर्यंत सदावर्त्यांनी इश्यू ओपन केलेला नव्हता. आता जरंग्यासारखा आम्ही काय अर्धवट ज्ञानी नाहीत. आम्ही म्हणत आहोत रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट एकोणीसशे छप्पन कायद्यामध्ये त्या राज्यात आमचे जे हक्क होते तेच आमच्या या राज्यात आहेत. आम्ही काही नवीन मागणार नाहीत. आम्ही जरंग्यासारखं लावून ठेवून आणून देऊन नाहीत आम्ही. त्यामुळे जरंग्यात आणि माझ्या बंजारांमध्ये, माझ्या धनगर भावांमध्ये, माझ्या वंजारी भावांमध्ये आणि माझ्या कैकाडी भावांमध्ये जरंग्याच्या मागणी तर आमच्या मागणीत जमीन आसमानचा फरक आहे. ठीक.
ॲडव्होकेट गुणीराज सदावर्ते यांच्याशी नुकताच आपण संवाद साधलेला आहे. त्यांनी जिंतूर येथे एक धावती भेट देत या ठिकाणी चहा पिऊन अनेक या ठिकाणी आलेल्या त्यांच्या चाहत्यांशी त्यांनी संवाद साधलेला आहे. SAR NEWS सोबत बोलताना त्यांनी हे सांगितलेलं आहे की मराठा समाजाला सरकारने जो दिलेला आरक्षण आहे, खरं म्हणजे मराठा समाजाला आरक्षणाची गरजच नाही असं त्यांचं एक मत होतं. त्यामुळे जरांगे पाटलांच्या वतीने जो आरक्षणाचा मुद्दा रेटण्यात आलेला आहे तो मुद्दा देखील खोडून टाकण्याचा प्रयत्न त्यांनी यावेळेस केलेला आहे. तसेच येणाऱ्या काळामध्ये निश्चितच बंजारा समाज असेल किंवा धनगर समाज असेल, इतर समाजाला देखील त्या त्या कॅटेगरीमध्ये आरक्षण देण्यासाठी मी देखील प्रयत्न करणार असल्याची ग्वाही यावेळेस त्यांनी बोलताना दिलेली. पुढील भाग हाच आहे की आता या जो काही आता बंजारा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा सुरू आहे, त्याच्यानंतर धनगर समाज असेल किंवा कैकाडी समाज असेल, या समाजाची एकच मागणी आहे की त्यांना ओबीसीतून या ठिकाणी एस टीत आरक्षण देण्यात यावी. त्यासाठी त्यांचा लोकशाही मार्गाने आंदोलन सुरू आहे आणि त्यातच भर म्हणजे आता या ठिकाणी गुणरत्न सदावर्ते यांनी देखील त्यांना पाठिंबा दिल्याने निश्चितच या ठिकाणी आरक्षण मागणी करणाऱ्या सर्वच या नागरिकांमध्ये पाठबळ वाढलं आणि हा लढा पुन्हा तीव्र होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पुढील भागाचे महाराष्ट्र सरकार आता या ठिकाणी धनगर समाज, बंजारा समाज आणि कैकाडी समाजाला या ठिकाणी एस टीचं आरक्षण देतो का हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.